तो क्या कोई वारे हारे निर्गुण और न्यारे, तुम्हरे बिन हम कौन नहीं।
नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या Aditya Creation YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो तुम्ही जो व्हिडिओ बघितला तो व्हिडिओ बनवणं सोपं आहे आणि मित्रांनो त्या व्हिडिओ ते काय मटेरियल लागणार त्याची लिंक मी खाली दिली आहे. तर मित्रांनो आपल्या चॅनल आपण नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारचे रोज व्हिडिओ येत असतात. चला तर मित्रांनो आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो आपण आजचा व्हिडिओ फक्त आपल्या Ganpati Bappa बनवणार आहे, कारण की Ganpati Bappa सध्या सीझन चालू आहे आणि आता Ganpati Bappaचे व्हिडिओ खूप ट्रेंडिंगला आले ते. तर आपण नाही का फक्त आज Ganpati Bappa video बनवणार आहे, तुमच्यासाठी एकदम चांगला आणि बेस्ट एकदम गणपतीसाठी व्हिडिओ घेऊन आले आहे. तर असं आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करू लगेच. सर्वात पहिले न्यू प्रोजेक्ट आयकॉन क्लिक करायचं आहे आणि इथून आपल्याला मी तुम्हाला बिटमार्कमध्ये एक व्हिडिओ दिला आहे, बिटमार्कचा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर मी बिटमार्कचा व्हिडिओ ॲड करून घेतो.
तो क्या कोई
मी बिटमार्कचा व्हिडिओ ॲड करून घेतला आहे. त्याचा पेमेंट सेट करायचं काम नाही, सगळे ऑलरेडी नऊ पॉईंट सोळाचे आहे. समोरचा फक्त कॅपकटचा व्हिडिओ डिलीट करून टाका तुम्ही. आणि इथे फक्त आपलं एकच बीट आहे, या व्हिडिओमध्ये असं बीट नाही वगैरे काय नाही. व्हिडिओ एकदम सोपा आहे, जास्त काय टेन्शन घ्यायचं नाही. आणि जर नाही काय तुम्हाला काय डाऊट आला तर आपल्या इंस्टाग्रामचं पेज आहे, त्याची लिंक पण खाली दिलेली मी, तर आपल्याला आपल्या इंस्टाग्रामला मेसेज करून टाका किंवा डी एम करा. मी तुम्हाला एकदम व्यवस्थित व्हिडिओ एडिट करून देईल. या मी बरोबर नाही इथे बीट टाकून दिलं, एकच बीट आहे, दुसरं काय एक बीट नाही, फक्त दोनच दोनच बीट फक्त, एक आणि दोन. याच्यानंतर जास्त काय बीट नाही, टेन्शन घ्यायचं काम नाही. याच्यावर व्हिडिओ क्लिक करायचं आहे आणि ते रिप्लेस ऑप्शन असते एक बघा, हे बघा एक्स्ट्राच्या साईडला आणि डुप्लिकेटच्या नंतर रिप्लेस ऑप्शन आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. आता आपण आपला फोटो सिलेक्ट करायचा आहे. आता मी माझा फोटो सिलेक्ट सिलेक्ट करून घेतोय. फोटोवर जायचं आहे, फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ओके, फोटो सेट करून घेतला आहे. नंतर समोरचा व्हिडिओ आहे त्याच्यावर पण तसं करायचं आहे आपल्याला. आता मी तुम्हाला खाली लिंक दिली आहे, त्या लिंकमध्ये नाही का तुम्हाला मटेरियल आहे सगळं, तर Ganpati Bappaचा व्हिडिओ आहे आपल्या. आणि इथून आपल्याला पुन्हा एकदा रे रिप्लेस करून टाकायचं याला. याला पण रिप्लेस केलं, गणपती Ganpati Bappaचा Ganpati Bappaचा फोटो घेऊन टाकला, काय नसतं. आणि आता आपण या फोटोचा थोडं छो छोटं करून घ्यायचं आहे, म्हणजे कसं व्यवस्थित दिसलं पाहिजे दोन्ही पण आहे की नाही. आपल्या ह्याच्यावर जाऊन आपण याला क्रॉप नाही का किती चार पॉईंट तीन करून घेऊ. चला हा चार पॉईंट तीन व्यवस्थित. आणि आता फोटो झाला थोडा वरी आणि हा व्हिडिओ झाला जरा खाली, त्यासाठी आपल्याला फोटो क्लिक करू इथं आपण आणि फोटो थोडा खाली घेऊ. फोटो खाली घेतला, आता हा जमलं का नाही रे, आता शिक जमलंय. आता पण एकदा ऑडिओ क्लिक करू आपण, त्याचा एक्स्ट्रा क्लिक करू आणि बिटमार्कचा व्हिडिओ
तो क्या कोई
बिटमार्कचा व्हिडिओ सिलेक्ट करून घेतला आहे. ऑडिओला आपण साईडला करून घेऊ. आता ऑडिओ एकदम बरोबर बसलेला आहे याचा. आता आपल्याला चेक करायचं काम नाही, नंतर नाही का शेवटला चेक करून दाखवेल मी. आता आपल्याला आपल्याला नाही का एक दोन पी एन जी टाकायचे, ते पी एन जी टाकून ते आपण ओव्हरलूप करायचे, ॲडवर क्लिक करायचे. आणि मी पी एन जी नाही का तुम्हाला दिलीच खाली लिंकमध्ये, पुन्हा एकदा बघून घ्या. आणि पी एन जी पण ॲड करून घ्यायचे इथे. पी एन जी बराबर आपल्या वर सेट करून घ्यायचं आहे. वा काय एकदम खतरनाक झालेलं आहे भावांनो. आणि याला पी एन जी इथपर्यंत सेट करून घ्यायचं, इथपर्यंत सेट करून घ्यायचं.
क्या
अजून काहीच नाही राहिलं. आता फक्त आपल्याला दोन नाही का इफेक्ट द्यायचा आहे आणि ट्रान्झिशन द्यायचं आहे. ट्रान्झिशनसाठी आपल्या बॉक्सवर क्लिक करायचं आहे. बॉक्स दिसते ना तुम्हाला, बॉक्सवर क्लिक करायचं आहे. मी आता सर्व पहिले का नेट कनेक्ट करून घेतो. माझं नेट नाही थोडं बंद आहे. मित्रांनो मी इंटरनेट कनेक्ट करून घेतलेलं आहे. आता आपल्या इथे इफेक्ट नाही मी सांगा टाकला ना, हा इफेक्ट कोणता टाकला तुम्हाला सांगतो. टाकलं बा, पुन्हा एकदा इफेक्टवर घ्यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये नाही का तुम्हाला कॅमेरा फोकस, कॅमेरा फोकस नाही का हा दिसेल तुम्हाला, एक ट्रेंडिंगमध्ये दिसेल तो. लोड होते, दाखवतो लाईव्ह डायरेक्ट लोड येते सारखंच इंटरनेट थोडा टाईम घेते, उद्या काय अडचण नाही, वेट करू थोडं. जर तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये नाही साप सापडला तो ओपनिंग क्लोजिंगमध्ये सापडून जाते. तर मित्रांनो ओपनिंग क्लोजिंगमध्ये सेकंड नंबरचा नाही का तुम्हाला तो इफेक्ट आहे, बाय डायमंड साईडला दिसते कॅमेरा फोकस, क्लिक करायचं, बँक करून द्यायचं आहे.
कोई
मी ऑलरेडी घेतलेली याच्यामुळे काय करणार नाही. आणि याला थोडं ॲडजस्ट करायचं असेल तर ॲडजस्ट करू शकता, ब्लर ब्लर वगैरे जास्त वगैरे काय करायचं करू शकता.
कोई सवाल कोई सवाल
काय करणार त्याच्यामुळे मी काय करणार नाही. तर मग पुन्हा एकदा आपण याच्यावर क्लिक करायचं आहे आणि ऑब्जेक्टवर क्लिक करून नाही का bye all all video all video click करून टाकायचं. आता मी घेतलेलं त्याच्यामुळे आता मी काय करणार नाही पुन्हा एकदा. आणि ट्रान्झॅक्शनमध्ये सांगितलेले ट्रान्झॅक्शनमध्ये यायचं, ब्लरमध्ये यायचं आहे आणि बबल्स ब्लर बल ब्लर हा एक दिसून दिसून जाईल तुम्हाला, ब्लरमध्ये दिसेल, बबल ब्लर होऊन जाईल. तुमचा व्हिडिओ एकदम एकदम खतरनाक व्हिडिओ एडिट होऊन जाईल. याला सेव्ह करण्यासाठी नाही का तो क्लिक करायचं आहे, फेमरेट याची फुल करून घ्यायची आणि खालचं काय ते ईमेल पण माहीत नाही, काय code rate M B P S M B P S काय घ्यायचं आपल्याला माहीत नाही, ते फुल करून घ्यायचं आहे आणि तो व्हिडिओ आपला सेव्ह करून टाकायचा आहे. बटन क्लिक करायचं आहे. व्हिडिओ काय टाईम लागत नाही, व्हिडिओ एकदम स्लो होऊन जाईल. मित्रांनो तुम्हाला जर ह्या व्हिडिओमध्ये काही प्रॉब्लेम आला असेल तर आपल्या बिंदास नाही का टीम करू शकता. इंस्टाग्राम आपला पेज आहे आदित्य कोरडे नावाने, आपल्याला नाही का कधी काय सांगा, आपण नाही का एकदम परफेक्ट व्हिडिओ बनवून देऊ.